काय चाललंय माझ्या ताईंचं? सकाळी सकाळी एक मी टेरिसवर आलेले आहे. माझी तब्येत खूपच हे झालेले आहे एकदम. इतर वेळेस कसं पटापट आवरणं करणं होतं, पण आता तसं नाही आहे माझं सध्या तरी कंडिशन. खूप <coughs> घसा, सर्दी आणि नाकाने तर मी इतकी जाम झाले ना, माझा असं न घसा बिसा नाही का, आवाजच माझा निघत नाही आहे. म्हटलं थोडंसं टेरिसवर येऊन गोधड्या वगैरे टाकाव्या. कसं मुलं असतात छोटी छोटी, तुम्हाला तर माहीतच असेल. हे बघा मी टाकलेले आहे सगळे उन्हाला आणि मी स्वतः पण एक ऊन घेते, जरा थोडंसं बरं वाटतं उन्हाला येऊन मला. इतकी रात्रभर म्हणजे इतकी हैराण झाले आहे ना, तर म्हटलं नाही का आता संध्याकाळचं कुठे हे करायचं, जायचं करायचं दवाखान्यात. जवळपास आहे पण आता ते रात्रीतच एकदम आलं मला नाही का. अंगदुखी, घसा, ताप इतका मी जाम झाले ना. तरी पण म्हटलं आता आपण नाही का ते घेऊन तर बसू शकत नाही आहे. मुलं आहेत, स्वयंपाक डबा आहे, हे आहे, ते तर करावेच लागणार. पण आपल्याला बायकांना कसं असतं की आजारी पडून चालत नाही. बायका आजारी पडल्या की सगळं तिथल्या तिथं थांबतं. मग ते असं असतं नाही का, म्हटलं काय आपलं दवाखान्यात वगैरे जावं, औषध गोळ्या इंजेक्शन घेऊन यावं. त्याच्या आधी म्हटलं बाकीचे काही कामं वगैरे आहेत ते उरकून घ्यावं. हे बघा मी उन्हाला आले. हे बघा इथं सूर्यमामा कसे चमकतात, असे डोळ्यावर येतात. तितकी थंडी वाजत होती, खाली मी आले, खाली खालून वर आले तर इतकं म्हणजे मुलांना आमच्या सगळ्यांनाच जाम झाला आहे सर्दी, घसा, एकाचं बघून एक, एकाचं बघून एक कसं येतं सगळीकडं. म्हटलं उ उन्हाला गोधड्या टाकाव्यात, जरा चांगली ऊब पण भेटते. आणि गोधड्या असे गरम उबदार करून घडी घालून ठेवल्या की कसं मुलांना आणि ते घ्यायला पण जरा बरं वाटतं, हातरून वगैरे करायला अंगावरती. म्हणून म्हटलं उन्हाला टाकाव्या. पण आता काही सकाळचे साडेआठ नऊ झाले असतील किमान, पावणे सात ते सात साडेसात हे ऊन खूप कोवळं हे खूप शरीरासाठी चांगलं असतं. त्याच्यामध्ये डी विटॅमिन हे खूप असं आपल्यासाठी चांगलं असतं सगळ्यांसाठी, की ते आपल्या शरीराला नाही का असे बरेचसे असे आजारापासून ते थांबवतात.
विटामिन डी त्याच्यासाठी अक्षरशः ते डॉक्टर पण कधी गोळ्या वगैरे देतात, तुमच्यात विटामिन डी कमी आहे म्हणून. त्याच्यामुळं प स्वतःसाठी एक थोडासा वेळ काढून मी तर म्हणते बायकांनी की पावणे सात ते साडेसातच्या दरम्यानचं जे ऊन असतं ते अंगावर घ्यावं. खूप असं नाही का ते त्याच्यामध्ये हे असतं विटामिन डी, असं आपल्या शरीराला भेटलं तर एक ऊर्जा वगैरे भेटते. बरंच काही आणखीन आहे, पण आपल्याला कसं आता इतकं डॉक्टरसाठी तर काय म्हणतात ते जेवढं सगळं माहिती असतं डॉक्टराला, पण आपल्याला काही सगळं माहिती नसतं. पण तरी पण आपल्याला जेवढं आहे तेवढं जेवढं माहिती वगैरे असेल तर आपण नाही का त्याचं हे करू शकतो, ऊन वगैरे नाही का. विटामिन डी ह्या गोळ्या खाण्यापेक्षा मी तर म्हणते हे ऊन वगैरे नाही का उन्हाला थांबलं गेलं, थोडंसं ऊन अंगावर घेतलं तर असं नाही का बरंही वाटतं उन्हाला थांबणं ह्या थंडीमध्ये. आणखीन ते विटामिन डी पण आपल्याला नाही का शरीराला आपोआप भेटतं सगळं. पण म्हटलं आता थोडंसं ऊन वगैरे घ्यावं, हे करावं. मी तर इतकी म्हणजे हे झाले नाही का, म्हणलं आता उन्हाला आले पण आजारी पडून पण आपल्याला असं बेडवरती वगैरे झोपून वगैरे राहणं मला तर काही ते आवडत नाही आहे. आपण झोपून राहिले तर मुलांसाठी क कोण काय करणार, मुलं असंच हे राहणार. त्यांना डबा असतो, नाश्ता असतो, काय असतो. विचार करू शकता तुम्ही, आईशिवाय एक पान हलत नाही आहे घरातलं. आईच एक आजारी पडल्यानंतर मग सगळं तिथल्या तिथं थांबतं. आणि मला तर म्हणजे स्पेशली म्हणजे आजारी पडून तर चालतच नाही, कारण माझं छोटं बाळ आहे, दोन मुलं आहेत, आम्ही पाच जण आहोत, त्याचे पप्पा, डब्बा हे ते करणं तर आपल्याला नाही का काही हे झालं नाही आहे, चुकलेलं नाही आहे ते तर आपल्याला करावंच लागतं. तरी मी माझं माझं हे करून ते करते सगळं माझ्या परीनं, आजारी वगैरे पडून हे ते. तरी पण म्हटलं नाही का असंच घेऊन दुखणं वगैरे आजारी घसा बिसा हे जाम झाले, त्याच्यामुळं ते अंगावर घेणं किंवा काय जास्तच होईल म्हटलं. आधी ना आवरून घरातलं आधी दवाखाना गाठाव, इंजेक्शन हे ते. मुलांना घ शाळेत पाठवते आणि तिथून मी तसंच पिऊला वगैरे घेऊन दवाखान्यात जाते, एक इंजेक्शन औषध गोळ्या वगैरे घेऊन येते. थोडंसं असं खाते वगैरे काहीतरी पोट भरून, मग औषध गोळ्या घेऊन थोडासा आराम करते, मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. तर चला, माझा असा आजचा होता ब्लॉग, कसा वाटला ते सांगा ताईंनो. आणि प्लीज असं ते विटामिन डी हे ऊ ऊन वगैरे घेत जावा. माहीत आहे आपल्या बायकांना वेळ नसतो कामातनं, डबा वगैरे असतो काय कसं काय, पण त्यातनं पण थोडासा स्वतःसाठी वेळ काढा. विटामिन डी हे खूप असं खूप म्हणजे फायदेशीर हेल्दी आहे आपल्या शरीराला.
मी तर म्हणते गोळ्या खाण्यापेक्षा ते आपण ऊन थोडंसं अंगावर घेतलेलं बरं, थोडंसं वेळात वेळ काढून. आणि ज्यांच्या ताईंचं चूल एकदम उन्हातच आहे तर त्या ताईंना तर काही उन्हात वगैरे जाण्याची गरज नाही आहे, तिथल्या तिथं सगळं भेटून जातं सगळ्यांना. आता हे कसं आपलं इथं रेंटवर आम्ही वगैरे आहे, म्हणजे बरेच जण असतात, पण दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पाचव्या मजल्यावर असं तिथं ऊन बरंचसं भेटत नाही आहे, टेरिसवरच यावं लागतं. आणि काही काही ठिकाणी असं असतं की टेरिसवर पण ऊन येत नाही, कारण इकडून बिल्डिंग इकडून बि बिल्डिंग प्रत्येक ठिकाणी म्हणजे सावली सावली, त्याच्यामुळे ते सूर्यमामा काय आपल्यापर्यंत जास्त पोहोचतच नाही आहेत. तर घ्या चला ताई काळजी घ्या. आणि ह्या थंडीच्या दिवसात तर खूप असं घसा सर्दी एकदम ह्याच्याने जामच होतं. स्वतःसाठी पण वेळ काढा, मुलांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. चला परत भेटू.